नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी अगदी मनपूर्वक तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता सकाळ होते. जानकी मात्र आता आंघोळ करून छान तयार होते. आता मात्र ती फ्रेश होऊन आता गॅस वगैरे आहे तर ती पेटवते आणि स्वयंपाकाची पूर्ण तयारी करत असते. आता ती इतकी छान आनंदित आणि प्रसन्न असते. सगळी काही व्यवस्थित तयारी करून ती आता नळाला पाणी वगैरे आलेले आहे तर ते पाणी भरत असते. आणि तेवढ्यात आता जो ऋषिकेशने आपल्या घड्याळात सहाचा अलाराम लावलेला असतो आणि तेव्हा आता तो अलार्म वाजत असतो. आता जानकीच्या कानावर पडते. जानकी आता कानावर पडल्यानंतर खूप खुश होऊन हसते. आता इकडे ऋषिकेश मात्र लगेच उठतो. आता अलाराम बंद करून मात्र तो शेवटी पुन्हा आता उठतो आणि तयार होतो. पाणी वगैरे भरतो, आंघोळ करतो, छान असा फ्रेश होतो, चहा वगैरे घेतो आणि इतका खुश असतो. आता त्याला कुठेतरी काम शोधायला जायचं असते म्हणून तो आपला शर्ट घेतो, परंतु शर्ट मात्र त्याला सगळं काही चुरगळलेला दिसतो. त्यानंतर आता इकडे जानकी आपल्या डोक्याला गुंडाळलेला केसांचा टॉवेल काढते आणि छान असे केस विंचरते. ती सुद्धा खुश होत तयार होत असते. आणि इकडे ऋषिकेशचा शर्ट खूप चुरगळलेला आहे म्हणून तो आता इस्त्री करण्याचं ठरवतो आणि आता तो इस्त्री वगैरे जोडतो आणि स्प्रे करायला घेतो. स्प्रे करतच असतो तेवढ्यात त्याला एक कॉल येतो. आता कॉल असा येतो, त्याला आतमध्ये काही आवाज येत नसतो. हॅलो हॅलो करतो आणि परत तो आता बाहेर बोलायला येतो. आता मात्र त्याने स्प्रे मात्र तशीच मात्र करता करता ठेवलेली असते आणि आता इस्त्री त्या शर्टावर मात्र तशीच असते. आता त्याचं लक्ष राहत नाही आणि तो बोलायला बाहेर येतो आणि बोल रे, अरे इंटरव्ह्यू आहे म्हटल्यानंतर बो आता वेळ तर जाणारच म्हणून तो फोनवर बोलत असतो आणि तिकडे मात्र शर्ट जळणार असतो, कारण आता ती इस्त्री आहे तर तशीच शर्टवर चालू असते. त्यानंतर आता इकडे जानकी तयार होते आणि आता काका आणि काकू समोरच असतात. जानकी म्हणते की काका हे बघा, मी आज पुण्याला जाणार आहे, येण्यासाठी मला जरा उशीर होईल. आता काकू लगेच म्हणते की हे बघ उशीर करू नकोस. तर जानकी म्हणते की काकू ठीक आहे. आता काका विचारतात की अगं जानकी पण तू जाणार कशी? त्यावर आता जानकी म्हणते की आमचे बॉस आहेत ना ते मला घ्यायला येणार आहेत आणि मी जाते. त्यावर आता काका तिला म्हणतात की हो जानकी तू सांभाळून जा अगदी. जानकी आता बाहेर येते तोच लगेच आता ऋषिकेशच्या शर्टमधून पूर्णपणे धूर निघत असतो, शर्ट जळालेला असतो. जानकी आता हे सर्व पाहते. आता ऋषिकेशला ओरडण्याचा ती खूप प्रयत्न करते. ऋषिकेश मात्र फोनवर बोलण्यात व्यस्त असतो. आता जानकी ही धावतच आत येते आणि शर्टवर जी काही स्प्रे ठेवलेली आहे ती बाजूला करते आणि तो शर्ट जळालेला आहे तर बरोबर मात्र ती आता ऋषिकेश समोर धरते. जानकी काही बोलत नाही. आता मात्र ऋषिकेश फोन ठेवतो आणि मागे वळून बघतो तर काय, आता जानकीने शर्ट धरलेला असतो. आता तो जोरात ओरडतो की शर्ट जळाला.
त्यावर आता लगेच जानकी त्याच्याकडे पाह पाहत असते त्या शर्टमधून आणि हो असं म्हणते. ऋषिकेश धावतच येतो आणि शर्ट हातात घेतो आणि अरे देवा असं म्हणतो. तर जानकी म्हणते की अरे देवा, आज काय केलं तर शर्ट जाळला आणि काल काय केलं होतं तर पूर्ण घरामध्ये पाणी. आता मात्र ऋषिकेश अगदी त्या शर्टकडे बघत खूप असा व्याकुळ होतो आणि म्हणतो मला साधी इस्त्री सुद्धा करता येत नाही. त्यावर आता जानकी म्हणते की हेच, अरे उडान टप्पू तू किती वेंधळा आहेस रे, अरे तुझं लक्ष कुठे असतं की फक्त भांडत असतो, भांडणामध्येच लक्ष असते का? त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की ए जत्रेवाली. त्यावर आता जानकी लगेच म्हणते की हे बघ, पुन्हा भांडण तू सुरू करू नकोस. आता ऋषिकेश म्हणतो की हे बघ मी आहे तसं आहे आणि हे बघ प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट येत नसतात. त्यावर आता जानकी म्हणते की हे बघ मला मान्य आहे, अरे पण शिकलं तर पाहिजे, नक्की काहीतरी जमते आणि चल मी तुला शिकवते. आता ऋषिकेश तिला म्हणतो की काय तू मला शिकवते? तर जानकी म्हणते की हो मी तुला शिकवते. आता जानकी म्हणते की अरे why not, हरकत नाही हे बघ, अरे तू मला चप्पल मारायला शिकवलीस मग मी तुला आता इस्त्री करायला शिकवणार. म्हणून मात्र ती आता ऋषिकेशचा दुसरा शर्ट घेते आणि ऋषिकेश समोर आता ती शर्ट घेऊन येते आणि म्हणते की हे बघ. आता ऋषिकेश म्हणतो की काय तू मला शिकवणार? जानकी म्हणते की हो मी तुला शिकवणार. आणि हे बघ आता ऋषिकेश म्हणतो की त्याची काही गरज नाही, माझं मी करेल. आता जानकी त्याच्यावर ओरडते आणि त्याचा तो फाटका शर्ट आहे ना, तो शर्ट हातात धरते आणि त्या फाटक्या शर्टच्या त्या छिद्रातून हात घालते आणि म्हणते की वा वा वा, खरंच तुझं काही खरं नाही, स्पष्ट दिसत आहे आणि गप्प बस आणि शिकून घे, स्वतःची कामं ही स्वतःलाच करायची असतात. आणि हे बघ इस्त्री मात्र आता ह्या टेम्परेचरवर सेट करायची, कारण प्रत्येक आता जो कपडा आहे त्याच्या मटेरियलवर. आता मात्र ती ऋषिकेशच्या हातावर हात ठेवते आणि त्याच्या हातामध्ये ती इस्त्री देऊन ती इस्त्री कशी करायची हे ऋषिकेशला शिकवत असते. आणि तेवढ्यात आता हा मकरंद तेथे येतो आणि त्या दोघांना एकत्र पाहतो, एकमेकांचा एकमेकांच्या हातावर हात. आता हे बघून त्याचा इतका जळफाट होतो आणि तो लगेच स्वतःला म्हणतो की जानकी तुला कधीही दुसऱ्या कोणासोबत नाही बघू शकत, त्यामुळे मात्र तुझा इथला जो चॅप्टर आहे तर तो समाप्त. आता इस्त्री झाल्यानंतर मात्र ऋषिकेश आता जानकीला thank you म्हणतो. आता जानकी लगेच त्याची गंमत करते आणि म्हणते की काय उडान टप्पूला thank you सुद्धा म्हणता येतं, मला वाटलं होतं की तू मला मदत केली तर तू माझ्यावर डापरशील. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की हे बघ सॉरी सुद्धा. जानकी म्हणते की काय बोलतोस? ऋषिकेश म्हणतो की हे बघ अगं मगाशी तू मला जे काही समजावून सांगत होती तर मी तुझ्यावर खूप डाफरलो होतो. जानकी म्हणते की अरे काय आज सूर्य कुठून उगवला, अरे तू तर मला thank you सुद्धा म्हणतो आणि सॉरी सुद्धा म्हणतो. ऋषिकेश मात्र खूप हसत असतो, जानकी सुद्धा खूप हसते आणि it's okay असं म्हणते. आता मकरंदला काही हे बघवत नसतं, तो अगदी रागाने आता ह्या दोघांकडे पाहतो. जानकी म्हणते की हे बघ तुझं हे thank you आणि सॉरी मी लक्ष खरंच कौतुकास्पद आहे आणि ते मी लक्षात ठेवेल. आणि हे बघ मी सुद्धा कधी तुला चिडचिड केली असेल तर त्याबद्दल सॉरी असे बोलून मात्र बाय करत जानकी अगदी हसतच तेथून निघून जाते. ऋषिकेश तिच्याकडे पाहत असतो. आता ह्या दोघांना बघून आता ह्या मकरंदला इतका राग येत असतो, कारण तो त्याच्या हातामध्ये जे गुलाबाचं फुल आहे तर ते अगदी काट्यासहित अगदी हातामध्ये जोरात दाबतो आणि ते काटे आहे तर त्याच्या हाताला टोचतात, जखम होते आणि त्यातून रक्त येत असते. जानकी बाहेर येते आणि मकरंदला म्हणते की चल आता चल निघूयात. आता मात्र ते हातातील रक्त पाहून जानकी म्हणते की अरे तुझ्या हातातून रक्त येते मकरंद. जानकी विचारते की अरे काय झालं. आता मकरंद पाहत असतो आणि म्हणतो की नाही अगं ते गुलाबाचं फुल होतं, मी तुझ्यासाठी आणले होते आणि आता मात्र त्या फुलाचा एक काटा मला रुतला. त्यावर त्या जानकी लगेच विचारते की काय रे तू माझ्यासाठी गुलाबाचं फुल आणलं होतं आणि का आणले होते. त्यावर तर लगेच मकरंद तिला विचारतो की अगं मी जर तुला गुलाबाचे फुल दिले तर तुला काही प्रॉब्लेम आहे का. त्यावर त्या जानकी म्हणते की हे बघ प्रॉब्लेम काही नाही, परंतु कारण नसताना मात्र हे गुलाबाचं फुल. आता लगेच हा मकरंद म्हणतो आणि हे बघ मनात आलं तर करून टाकायचं आणि आता तर मला असं वाटतं की हे फुल जर मी तुला दिलं तर ते तुला मात्र प्रॉब्लेम होईल असं वाटतं. आणि हे बघ जानकी अगं एक लहान मुलगी होती आणि ती हे गुलाबाचं फुल विकत होती आणि माझ्याकडे ती आशेने पाहत होती, कोणीतरी ते फुल विकत घेईल म्हणून मी ते फुल विकत घेतले आणि हे फुल मी तुला देईल आणि तुला जर आता नको असेल तर it's okay. आता मुद्दाम तो असं म्हणतो. आता जानकी मात्र मकरंदच्या हातातून मात्र ते गुलाबाचं फुल घेते आणि आता म्हणते की चला निघूयात, आपल्याला पुण्याला जाण्यासाठी परत उशीर होईल. त्यावर त्या लगेच मकरंद म्हणतो की नाही पुण्याला आपण नाही जात, प्लॅन आहे तर तो चेंज झालेला आहे. तर जानकी विचारते की काय प्लॅन चेंज, पण असं कसं अचानक. त्यावर आता मकरंद म्हणतो की अगं अशा काहीतरी घटना घडतात त्यामुळे मात्र जे प्लॅन आहे तर ते अचानक चेंज होतात, ते आपल्या काही हातामध्ये नसते आणि सो आता आपण आपल्या ऑफिसमध्ये जात आहोत. तर त्यावर त्या जानकी म्हणते की काय ऑफिसमध्ये. आता मकरंद म्हणतो की हो चल. आता मकरंद पुढे होतो, जानकी त्या गुलाबाच्या फुलाकडे पाहत असते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश तयार होतो आणि तेवढ्यात मात्र त्याला सुमित्राचा कॉल येतो. आता ऋषिकेश कॉल उचलतो आणि बोल ना आई असं म्हणतो. सुमित्रा विचारते की ऋषिकेश अरे बाळा तू कसा आहेस, बरा आहेस ना? नाही म्हणजे हे बघ तू काही खाल्लंस का, नाश्ता वगैरे केलास का? त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की आई अगं हो किती प्रश्न विचारशील, अगं थांब जरा. त्यावर आता लगेच सुमित्रा म्हणते की हे बघ अरे विषय बदलू नकोस, तू काही खाल्लंस का? त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की आई अगं तू काळजी करू नकोस, मी नाश्ता वगैरे करेल. आई हे बघ मी ठीक आहे. त्यावर तर सुमित्रा म्हणते की ऋषिकेश स्वतःची काळजी घे बर का. ऋषिकेश हो म्हणतो. तर सुमित्रा त्याला त्याच्या नोकरीबद्दल विचारते की अरे नोकरीचं काय झाले? त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की आई अगं नोकरीसाठीच मी एका ठिकाणी चाललो आणि I think मात्र तेथे माझ्यासाठी काम असेल, मी जातो आता, जे होईल ते होईल. आणि बाय करून तो फोन ठेवणार तर सुमित्रा पुन्हा म्हणते की अरे ऐक जरा, देवाच्या पाया पडून जा जाताने आणि हे बघ अजिबात काळजी करू नको, सगळं काही मनासारखं होईल, माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. तर आता ऋषिकेश खुश होऊन thank you असं म्हणतो. आता फोन ठेवल्यानंतर मात्र सुमित्रा म्हणते की ऋषिकेश अरे तुला तर चांगली नोकरी नक्की मिळेल, परंतु नोकरीच्या अगोदर तुला एक चांगली मुलगी मिळायला हवी. वामन शास्त्रींनी सांगितले ना अगदी तसेच व्हायला हवे. आणि हे बघ देवा माझ्या ऋषिकेशला चांगली मुलगी मिळून दे, म्हणजे माझ्या ऋषिकेशचं आयुष्य बदलेन आणि त्याच्या मागचा हा सर्व वनवास संपेल. त्यानंतर आता मकरंद आणि जानकी ऑफिसला येतात. जानकी त्याला विचारत असते की अरे मकरंद, आपण म्हणजे पुण्याला का गेलो नाही? तू असा अचानक प्लॅन का कॅन्सल केला? मी तुला विचारलं होतं पण तरी सुद्धा तू सांगायला तयार नाही. नक्की काय कारण होतं की तुला प्लॅन कॅन्सल करावा लागला? तर आता मकरंद जानकीला म्हणतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू आतमध्ये ये. आता मात्र तो एक फाईल घेतो आणि जानकीच्या हातात देतो. जानकीला म्हणतो की जानकी हे बघ, हे मुळशीमधील आता काही बिल्डर आहे, त्यांनी मुळशीमध्ये मात्र आता जी नवीन टॉवर उभारलेली आहे ना, आणि तो जॉईन होण्या अगोदर मात्र त्यांच्या घरातील एक लग्नाचा इव्हेंट आहे तर तो आपणच केला होता. त्यावर आता जानकी म्हणते की हो, अरे पण यांचं कुठलं काम आपल्याकडे आलेलं आहे का? त्यावर आता मकरंद नाही म्हणतो आणि आपल्या कॅबिनमध्ये तो येतो. आता कॅबिनमध्ये आल्यानंतर जानकी पुन्हा त्याच्या मागे येते आणि मकरंदला विचारते की मकरंद आणि सांग तरी मला. तेव्हा आता लगेच मकरंद म्हणतो की अगं मी तुला सांगतो पण बस तर. तेव्हा जानकी तिथे बसते. आता हा मकरंद म्हणतो की हे बघ अगं त्या बिल्डरने मात्र मला एक आता ऑफर केलेली आहे, दिलेल्या कामाचे पैसे घ्या नाहीतर ह्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला एक फ्लॅट देऊयात. त्यावर त्या जानकी म्हणते की ओके, अरे मग तू काय ठरवलंस? त्यावर त्या लगेच मकरंद हसतो आणि म्हणतो की ठरवणार काय, मी म्हंटलो की मी फ्लॅट घेतो म्हणून. आता हे ऐकून जानकी खुश होते आणि जानकी मात्र आता त्याला गुड असं म्हणते आणि त्याचं अभिनंदन करण्यासाठी हात पुढे करते. आता मकरंद तिच्या हातामध्ये हात देतो आणि म्हणतो की अगं हे बघ, अभिनंदन मात्र तुझं करायला पाहिजे, कारण तो फ्लॅट आहे तर तो मी तुझ्यासाठी घेतलेला आहे, इथून पुढे तो फ्लॅट आहे तर तो तुझा असेल. आता हे ऐकून जानकी म्हणते की काय माझा, अरे काय बोलतो तू मकरंद? आणि हे बघ मकरंद, अरे त्या फ्लॅटमध्ये राहायला जे भाडं आहे तर ते मला नाही परवडणार. त्यावर जानकी विचारते की काय भाडं द्यायचं नाही? आता मात्र मकरंद तिच्याकडे पाहत असतो. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश जेथे जॉबसाठी इंटरव्ह्यूला आलेला असतो. आता ते साहेब आहे तर ते सगळे काही पेपर्स वगैरे ऋषिकेशचे चेक करतात आणि म्हणतात की मिस्टर ऋषिकेश, तुमचे पेपर्स खरंच खूप चांगले आहेत. हो तुम्ही सगळे याच्यात अगदी हुशार आहात, मग तुम्हाला इथे नोकरी कशासाठी हवी आहे? आता ऋषिकेश म्हणतो की हे बघा, कितीही हल्ली ओव्हर क्वालिफाईड असलं तरी सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर साहेब विचारतात की अहो पण तुम्ही इतके ओव्हर क्वालिफाईड आहेत, मग नोकरी कशासाठी हवी आहे? आता ऋषिकेश पुन्हा म्हणतो की हो हवी आहे, सध्या मात्र मला कामाची खूप गरज आहे आणि जे काम पडेल ते मी करायला तयार आहे. तर मग सर अहो ही नोकरी माझी आहे असं मी समजू का? आता मात्र ते साहेब म्हणतात की हो काही हरकत नाही. आणि हे बघा, मी एका आणखी माणसाला बोलावलेलं होतं, तो माणूस तर आलेला नाही, त्यामुळे मात्र I think त्याच्यापेक्षा मात्र तुम्ही अगदी बेटर आहात, त्याच्यापेक्षा तुमचं शिक्षण जास्त आहे, त्यामुळे मात्र ही नोकरी मी तुम्हाला देऊ शकतो. आता ऋषिकेश खुश होतो आणि thank you असं म्हणतो. तर मात्र आता ऋषिकेशला ही नोकरी भेटल्यानंतर त्याला खूप आनंद होतो आणि तेवढ्यात आता तो दुसरा मुलगा आहे तो सुद्धा आता ह्या जॉबसाठी येतो. आता मात्र तो मुलगा म्हणतो की हे बघा सर, मला येण्यासाठी थोडासा उशीर झाला त्याबद्दल सॉरी, आणि मी सुद्धा आता आलो आहोत, त्यामुळे माझी इंटरव्ह्यू घ्या आणि मला नोकरी द्या. आता ते साहेब म्हणतात की हे बघ, ऑलरेडी तो खूप उशीर आलेला आहे आणि मी तू जी नोकरी आहे तर ती यांना दिली सुद्धा. त्यानंतर आता तो मुलगा म्हणतो की हे बघा सर, माझा ऐका, कारण ज्या बसने मी येत होतो तर ती बस रस्त्यामध्ये खराब झाली आणि कुठेही मला रिक्षा मिळत नव्हती, म्हणून सर मी चालत आलो. आणि हे बघा सर, मला म्हणून येण्यासाठी खूप उशीर झाला आणि हे बघा सर, मला हे नोकरीची खूप गरज आहे आणि खरंच तुम्ही असं मला नोकरी न देता मागे पाठवू नका, मला खरंच खूप गरज आहे सर, समजून घ्या तुम्ही. म्हणून तो आता खूप रिक्वेस्ट करत असतो. आता ऋषिकेश हे सर्व पाहत असतो आणि ते साहेब मात्र त्या मुलाला म्हणतात की अरे इंटरव्ह्यू साठी वेळेवर येणं ही सर खरी एक, आणि तेथे मात्र तू फेल झालेला आहे. त्यावर आता तो मुलगा म्हणतो की खरंच सॉरी सर, आणि हे बघा सर, माझ्या घरामध्ये मी एकटा कमवतो आणि जर मी पैसे कमवू शकलो नाही तर माझ्या घरच्यावर मात्र उपाशी राहण्याची वेळ येईल. आणि हे बघा प्लीज सर, मला फक्त एक संधी द्या, यापुढे मात्र मी कधीही उशीर नाही करणार. त्यावर आता ते साहेब म्हणतात की खरंच सॉरी आणि खरंच मी आता यापुढे काही करू शकत नाही, कारण ही नोकरी मात्र मी त्यांना दिलेली आहे. आता ऋषिकेश मात्र हे सर्व ऐकतो आणि बघून तो म्हणतो की सर खरंच तुम्ही ही नोकरी आहे तर ती याला द्या. आणि हे बघा सर, तुम्ही तर आत्ताच म्हणालात की ह्या नोकरीसाठी मी ओव्हर क्वालिफाईड आहे, मग मी ही नोकरी का करू बरं? त्यावर आता मात्र ते सर म्हणतात की अहो पण तरी सुद्धा तुम्ही म्हणाला होतात की तुम्हाला सुद्धा या नोकरीची खूप गरज आहे, मग आता तुम्ही असं का म्हणतात? त्यावर आता लगेच ऋषिकेश म्हणतो की अहो हे बघा, मी जे काही काम आहे ते नक्की आता वेगळं काहीतरी काम करेल, परंतु ह्या मुलाला मात्र नोकरीची खूप गरज आहे, त्याला ती नोकरी द्या तुम्ही. म्हणून आता ऋषिकेश सुद्धा आता त्या म-, साहेबांना रिक्वेस्ट करतो आणि ती नोकरी त्या मुलांना द्यायला सांगतो. आता मात्र, अ, तो ऋषिकेश मात्र इतका खुश होऊन तेथून जायला निघतो आणि त्या मुलाला ऑल the best असं करतो. तेव्हा तो मुलगा ऋषिकेशला thank you so much असे म्हणतो आणि तेवढ्यात मात्र तो तेथील पिऑन आहे तर तो धावतच बाहेर येतो आणि ऋषिकेश दादाला म्हणतो की ऋषिकेश दादा, अहो ऋषिकेश दादा, तुम्ही हातची नोकरी का सोडली, मला नोकरीची जास्त गरज आहे. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की अरे पण माझ्यापेक्षा त्या मुलाला जास्त नोकरीची गरज आहे, कारण मी फक्त स्वतःला सिद्ध करण्यासाठी आता जास्त धडपड करतोय. अरे पण तो मुलगा आहे ना तर त्याचं घर सावरण्यासाठी धडपड करतोय, त्यामुळे हे बघ सो ह्या नोकरीवर मात्र माझ्यापेक्षा त्याचा जास्त हक्क आहे. तर त्यावर आता हा पिऑन म्हणतो की काही पण म्हणा ऋषिकेश दादा, तुमच्या मनाची श्रीमंती आहे तर ती अजून सुद्धा तशीच आहे. तर आता हे ऐकून ऋषिकेश आणखीन खुश होतो आणि हे बघा मी तुम्हाला म्हणतो, हे बघा तुम्हाला या नोकरीची काय गरज आहे, तुम्ही तर नानासाहेब रणदिवे यांचे चिरंजीव आहात. त्यावर मात्र आता ऋषिकेश म्हणतो की हीच तर ओळख मला अगदी बुजवायची आहे, कारण मला माझ्या स्वतःची ओळख निर्माण करायची आहे, परंतु मी माझ्या नावापुढे ल-, रणदिवे मात्र नाव अगदी मा-, ताट मानेने लावणार. आता ऋषिकेश हसतच येथून निघून जातो, इतका खुश असतो. त्यानंतर मात्र आता इकडे आजी ही गावाकडची फेरी मात्र तिची येते. आता सुमित्रा तिला चहा वगैरे देत असते आणि आता, अ, ऋषिकेश घरात नाही म्हटल्यानंतर आता ह्या आजीला खूप आनंद होतो. आजी म्हणते की यावेळेस मात्र माझी गावाकडची फेरी काही अगदी वायाला गेली नाही. गेल्या गेल्या मी तेथील मंदिरात गेले आणि देवाला हात जोडून म्हणले की माझ्या लेकीच्या पदरात सुख दे. आणि शेवटी ते सुख मात्र माझ्या लेकीच्या पदरात पडले आणि देवाने माझं गाऱ्हाणं ऐकलं. त्यावर आता सुमित्रा विचारते की आई अगं कसल्या सुखाबद्दल बोलतेस तू, काय झाले? त्यावर तर लगेच आजी म्हणते की अगं अगं तो ऋषिकेश आहे ना तो मुलगा, शेवटी तो घर सोडून गेला. आणि घर सोडून कसा गेला, त्याला तर घरातून हाकलून दिले. तेव्हा लगेच आता सुमित्रा ही आईवर ओरडते आणि विचारते की आई अगं ऋषिकेश घर सोडून गेला त्याचा तुला इतका आनंद होतोय? आता आजी म्हणते की हो होतोय. आजी आता खुश होऊन म्हणत असते की सुमित्रा अगं ही जी प्रॉपर्टी आहे ना रणदिव्यांची, ती सगळी प्रॉपर्टी आता तुझ्या दोन मुली मुलांच्या नावावर होणार आहे. मुलीचं काय, मुली तर लग्न होऊन तिच्या घरी जाईल. सुमित्राला आता ह्या बोलण्याचा राग येतो. सुमित्रा म्हणते की आई अगं नको, तू इतकं वेडवाकडं बोलू नकोस. अगं हे बघ ऋषिकेशवर माझा किती जीव आहे हे तर तुला माहिती आहे. तुझ्या दृष्टीने आणि जगाच्या दृष्टीने तो असेल माझा सावत्र मुलगा. अगं पण ते माझं लेकरू आहे, माझ्या काळजाचा तुकडा आहे. आजी म्हणते की हो ना, तुझं लेकरू आहे ना, अगं रात्री अपरात्री तो तुझं काळीज सुद्धा अगदी अलगद काढून जाईल आणि बाहेर मात्र जाऊन त्याचा व्यापार करेल. आता सुमित्राला खूपच राग येतो. सुमित्रा आजीवर ओरडते की बास कर आई, काय बोलतेस तू, ऋषिकेश बद्दल इतकं वाईट बोलते, खरंच मला अजिबात आवडत नाही. आणि हे बघ तू असं अजिबात बोलू नकोस, तू माझी आई आहे हे मला विसरायला लावू नकोस. आजी म्हणते की अगं काय विसरायचं आहे आणि त्या ऋषिकेशसाठी तू माझ्यावर आवाज चढून बोलते, अगं स्वतःच्या आईची सुद्धा तुला काळजी नाही. त्यावर आता सुमित्रा म्हणते की हे बघ आई, तू काही म्हण, तुला जरीही दिसत नसेल तरी सुद्धा ऋषिकेशचा माझ्यावर खूप जीव आहे हे मी तुला सांगते. अगदी लाखात एक माझा ऋषिकेश आहे. आजी आता म्हणते की हो, लाखाच्या चोऱ्या माऱ्या करून येतो आणि जेव्हा तो लाखाच्या चोऱ्या करून येईल तरी सुद्धा तुझी ही भाबडी माया आहे ना त्याच्यावर अशीच विश्वास ठेवत राहील. अगं त्याने किती लोकांना फसवलेलं आहे हे तुला माहिती नाही. आता सुमित्रा म्हणते की अगं हे बघ आई, तू काय बोलतेस, कितीही मला फसून दे आणि त्याने लोकांना सुद्धा फसवलेले नाही आणि मला सुद्धा नाही. अगं लवकरच तो ही सिद्ध करून दाखवेल. आजी म्हणते की अगं आपण कधी कधी सिद्ध करणार आहे तो? सुमित्रा म्हणते की अगं लवकरच सिद्ध करणार आहे की जेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये एक मुलगी येईल ना तर तेव्हा तो अगदी छान होईल आणि सिद्ध करून दाखवेल. आणि मला पूर्ण खात्री आहे की आई हे सर्व लवकरात लवकर होईल. तर त्यानंतर आता इकडे ह्या मकरंदने जानकीला तो जो काही फ्लॅट दिलेला आहे ऑफर, तर जानकी म्हणते की हे बघ मला ती मान्य नाही, एक मित्र म्हणून जरी तो दिला असेल पण तरी सुद्धा मला ते नाही पटत. लगेच मकरंद म्हणत असतो की हे बघ अगं जानकी, तू त्या चाळीमध्ये राहतेस आणि मी तुला अगदी तो फ्लॅट राहायला दिला असेल तर काय फरक पडतो, तुला त्या घरामध्ये राहायला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर त्या जानकी म्हणते की अरे प्रॉब्लेम कसला, ती फॅमिली मात्र मधुच्या ओळखीची आहे आणि प्रधान काका आणि मधु एकमेकांचे चांगले मित्र आहे, शब्द टाकला म्हणून मी तेथे राहते. आता मात्र हा मकरंद म्हणतो की त्या चाळीमध्ये राहणं इतक्या लोकांवर म्हणजे बरोबर तू राहतेस, कशाला काय गरज आहे इतकी ऍडजस्टमेंट करायची, अगं काही गरज नाही तुला, तू तिकडे हक्काने राहू शकते.
तेव्हा आता जानकी म्हणते की अरे कोण ऍडजस्टमेंट करतं आणि कोणी सांगितले तुला की मी ऍडजस्टमेंट करून राहते म्हणून? आणि त्या कुटुंबासोबत उलट मी आनंदाने त्या घरात राहते. एका अनाथ मुलीला एका कुटुंबात राहायला मिळतं, मग यापेक्षा अगदी आनंदाची गोष्ट अजून दुसरी काय असू शकते? आणि हे बघ मकरंद, मी अनाथ आहे. या अगोदर मात्र मी माझ्या अनाथबद्दल कुणाला काही सांगितले नव्हते. माझं बालपण आहे तर ते आश्रमात गेले आणि माझं जे काही नाव आहे तर ते सुद्धा मधुभाऊंनी ठेवलेलं आहे. तर आणि अगदी मी लहानपणापासून आता मधुभाऊंच्या आश्रमात राहते. अगदी लहानचं मोठं केलं. माझे आईबाप कोण हे सुद्धा मला माहिती नाही. जे संस्कार माझ्यावर केले गेले तर ते मधुभाऊमुळे. मला अगदी लहानचं मोठं मधुभाऊंनी केले. एका आई आणि बाबाप्रमाणे मधुभाऊ मला फार असे जीव लावतात आणि आता हे प्रधान काका सुद्धा माझ्यावर खूप प्रेम करतात आणि बकुळा मावशी सुद्धा. एका कुटुंबामध्ये मात्र मी आनंदाने राहते. मी कोणतीही ऍडजस्टमेंट नाही करत, ही गोष्ट लक्षात घ्या अगोदर. आता मकरंद चिडतो. मकरंद चिडून म्हणतो की हे बघ, मी तुला सांगतो की तेथे राहण्याची तुला गरज नाही, तरी सुद्धा तू का तेथे राहते? त्यावर आता लगेच जानकी विचारते, अरे तू काय इतका चिडतोस, मी तेथे राहते, तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर आता मकरंद म्हणतो की हे बघ, कारण माझी तिथे ये तू राहावे अशी इच्छा नाही, कारण माझ्या स्टाफला घरी गेल्यानंतर कोणताही मेंटल प्रेशर येऊ नये यासाठी मात्र तू तेथे नाही राहू असं मला वाटतं. त्यावर आता मकरंदचं हे बोलणं ऐकून जानकी म्हणते, ही जी काही इन्फॉर्मेशन आहे तर तू प्रत्येक एम्प्लॉयला द्यायला हवी, आता दिलीस का तू? आता मकरंद म्हणतो की अगं याची सुरुवात मात्र मी तुझ्यापासून करतोय, चालेल ना तुला आता, त्यामुळे तू तिकडे राहायला जात. तर आता जानकी वैतागून म्हणते की हे बघ मकरंद, मी तुला एकदा नाही म्हटले तरी तू माझ्यावर प्रेशर टाकतो हे तुला कळते का? त्यावर आता मकरंद म्हणतो की नाही जानकी, अगं मी तुला प्रेशर का टाकेल? त्यावर आता जानकी म्हणते की हो, I feel pressurise, तू माझ्यावर प्रेशरच टाकतो. आता जानकी स्पष्ट नकार देते, अरे तू मला ऑफर केली त्याबद्दल thank you, आणि स्पष्ट मी नाही म्हणते आणि लगेच आता तिथून जायला निघते. त्यानंतर आता जानकी निघून गेल्यानंतर आता मकरंद लगेच ऐश्वर्याला फोन करतो आणि कुठे आहे असं विचारतो. आता मकरंद लगेच ऐश्वर्याकडे घरी येतो आणि ऐश्वर्याला हे सर्व सांगतो. ऐश्वर्या मात्र कॉफी पित असते. आता मकरंद खूप टेन्शन मध्ये उभा राहतो. आता ऐश्वर्या हे सर्व ऐकून म्हणते की हे बघ मॅप, अरे मला तुझा सगळाही प्रॉब्लेम कळ-, कळतो, परंतु तू इतक्या टेन्शन मध्ये नको राहूस. आणि हे बघ अरे मी डॅडाला डॅडाला सांगते आणि डॅडा मात्र तुझी ती गर्लफ्रेंड आहे ना, तिला त्रास देणारा मुलगा आहे, तर नक्की त्याला काहीतरी धडा शिकवतील आणि त्यानंतर मात्र तो का कधीही तुझ्या त्या फ्रेंडला त्रास नाही देणार, तुला इतकं डिस्टर्ब होण्याची गरज नाही. तर आता मकरंद म्हणतो की नाही ऐश्वर्या नाही, मला असं काहीतरी करायचं आहे की तो मुलगा कायमचा तिच्यापासून दूर होईल, दोघांचा कधीही एकमेकांशी संबंध नाही येणार, तेथे राहते ना मग त्याने सुद्धा तेथे राहू नये असं मला वाटतं. त्यावर आता जानकी म्हणते की ओके ऐकून घे, माझ्याकडे एक आयडिया आहे, म्हणून त्या प्लॅन बद्दल ती आता मकरंदला समजावते. आता मात्र मकरंदला तो प्लॅन ऐकल्यानंतर आनंद होतो, तो तसेच करण्याचे ठरवते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश मात्र बुद्धिबळाचा खेळ खेळत असतो आणि तेथे सारंग येतो. सारंग आता म्हणतो की काय दादा, अरे तू नोकरी का सोडली?
आता ऋषिकेश म्हणतो की अरे माझ्यापेक्षा त्या मुलाला त्या नोकरीची जास्त गरज होती. त्यावर आता सारंग म्हणतो की अरे दादा, पण तुला सुद्धा नोकरीची खूप गरज आहे. अरे किती दिवस तू असं एकटा घराच्या बाहेर राहणार आहे? अरे आईची किती वाईट अवस्था आहे हे तर तुला माहितीच आहे. आणि अरे तुला माहिती आहे का, तू गेल्यापासून मात्र ती नानांशी सुद्धा बोलत नाही, हे मला सर्व सौमित्र दादा सांगत होतात. आता हे ऐकून ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो की काय बोलतोस? लगेच सारंग म्हणतो की ती जेव्हा तुला इथे भेटायला आली आणि जेव्हा ती भेटून गेली तर त्यानंतर सुद्धा ती नानांना खूप काही बोलली. अरे तू काय खातपीत असशील, तू काय करत असशील याचीच काळजी तिला वाटत राहते. आता ऋषिकेश म्हणतो की अरे पण सौमित्र आहे ना तेथे, अरे तुम्ही दोघं तिला सांगत जा की मी ठीक आहे म्हणून, अगदी आनंदात आहे. आता सारंग म्हणतो की अरे दादा, तुला तर माहितीच आहे की आई तुझ्यावर किती प्रेम करते आणि ती फक्त तुझंच ऐकते, तुझ्यावर विश्वास ठेवते, आमचा ऐकेल का ती? अरे म्हणून मला असे वाटते की तू हातात आलेली नोकरी सोडायला नको होती. एकदा तुला ती नोकरी मिळाली असती, अरे आई सुद्धा मग नानांना समजावू शकली असते की आता दादाला नोकरी मिळाली, मग तुम्ही त्याला घरात घ्या म्हणून. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हे बघ सारंग, आईने जर मला बोलावले आणि मी स्वतःहून घरी गेलो तर मात्र नानांना काही फरक नाही पडणार. मला मात्र स्वतः नानांनी घरी बोलवायला हवे. आता मात्र ते स्वतः माझ्याकडे आले पाहिजे, मी काहीतरी केलं याचा त्याला अभिमान वाटेल. पण तोपर्यंत मात्र तू आणि सौमित्र नीट काळजी घ्या आई आणि नानांची. माझ्या नोकरीचं काय घेऊन बसलात आणि आज उद्या मला नोकरी मिळून जाईल. आणि तेवढ्यात ऋषिकेशच्या मोबाईलवर एक फोन येतो आणि त्याला नोकरी मिळालेली आहे असे तो सांगतो. आता हे ऐकून फोन ठेवल्यानंतर तो सारंगला म्हणतो की बघ, अरे मी तुला म्हटलं होतं ना मला नोकरी मिळेल म्हणून, बघ मला नोकरी मिळाली सुद्धा. सारंग विचारतो की कशाबद्दल, कोणती नोकरी? आता ऋषिकेश म्हणतो की अरे एका कंपनीचं काम आहे आणि त्यांच्या गोडाऊनला पाहून यायचं आहे, त्यांनी मला गोडाऊनमध्ये बोलावलं. आता लगेच सारंग म्हणतो की हो का, त्यांनी तुला आत्ता बोलावले का? ऋषिकेश म्हणतो की हो आत्ता. आणि त्यात काय झालं मग? सारंग म्हणतो की अरे तू लगेच जायला निघाला म्हणून मी तुला विचारले, आणि हे बघ जाताना सांभाळून जा. आता मित्रांनो हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये आता मात्र जानकीला एक गुंड पाठलाग करत येतो आणि तिला तो चाकू दाखवतो, हा मात्र मकरंदच असेल. त्यानंतर आता जानकी ही पुढे येते घाबरत घाबरत आणि तेथे मात्र आता I love you Janaki असं लिहिलेलं असतं. प्रत्येक ठिकाणी I love you Janaki असं लिहिते. जानकी खूप घाबरलेली असते आणि हे सर्व पाहते. पाहून जानकीला खूप मोठा धक्का बसतो आणि तेवढ्या तेथे ऋषिकेश येतो. जानकी इतकी घाबरते आणि ती ऋषिकेशच्या मिठीत येते. आता दोघेही मिठीत असतात. तोच लगेच आता हा मकरंद फोटो काढून घेतो आणि हे फोटो मात्र आता बकुळाला दाखवले जातात. बकुळी मात्र आता मात्र बकुळा सगळ्या गावासमोर आता जानकीचं सामान वगैरे फेकून देते आणि चालती हो इथून असं म्हणते, तुला जे काही करायचं असेल ते कर आणि आता तुझ्यासारख्या मुलीला या घरात राहायला थारा नाही. आता हे सर्व ऋषिकेश पाहतो. आता मात्र तो जानकीला आता बकुळा मावशी ढकलून देते. आता ऋषिकेश धावतच येतो आणि जानकीला धरून बकुळा मावशीनं म्हणतो की काकू हे काय करतात? तेव्हा आता जानकी मात्र ऋषिकेशला आरोपी धरते आणि तू काही बोलू नकोस, हे सगळं काही तुझ्यामुळे झाले. आता जानकी मात्र खूप रडत असते. तर जानकीला असं वाटतं की हे सगळं यानेच केलेलं आहे. तर आता मात्र जानकीचा हा जो काही गैरसमज आहे तर तो कसा दूर होईल हे पाहण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.